तर ह्या साईडला तुम्ही माझ्या पाहू शकता की इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. कोस्टल रोड आपला जो जातो त्यासाठी त्यांनी ही भिंत बांधलेली आहे की इकडे हा स्लम जो एरिया आहे तो दिसायला नको.
जो है, जो भी नशा सब है, इधर सब तो सब जगह मिलता ही है, लेकिन क्या करे, पुलिस ही करप्टेड है इतना कि जो बेस उन लोग के पास जाते, थोड़ा हफ्ता विफ्ता ले लेते और छोड़ देते। तो मैं खुलेआम देखा आंखों से अपने, लेकिन कुछ आवाज नहीं उठा सकता है कभी।
मात्र इथे तुम्ही एक छोटासा पूल नाही बांधू शकतात की जिथून इकडच्या माणसांना तिकडे जायला प्रॉब्लेम होतो. एवढूशा छोट्या जागेत माणसं जातात, लहान मुलं पण कशी जात असतील तुम्हाला माहिती नाही.
अभी कोई अच्छा बिल्डर है हमारे तरफ से, आके हमारे एरिया को रीडेवलपमेंट कर दो। और हम चाहते हैं कि हमको घर भी इधर ही मिले, हम लोगों के इधर बाहर ना फेंके। क्योंकि देखो ज़्यादातर ऐसा होता है कि जीजा माता में अभी वही हुआ है शायद कि उधर का बिल्डर भाग गया है।
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
तर आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 197 मध्ये, ह्या झोपडपट्टीत आलेलो आहोत. तर बघूया ह्या झोपडपट्टीत काय काय समस्या आहे, कोणाला काय समस्या आहे, येत्या निवडणुकीत त्यांच्या अपेक्षा काय आहेत नगरसेवकांकडून, आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊयात. चला तर मग.
देखा, मेरा इधर खुद का घर नहीं है, हम लोग भाड़ा पे रहते हैं। फिर भी हमको इधर बहुत तकलीफ है। क्यों? 3 महीना हो गया, वो गटर कोई साफ नहीं करते हैं, मच्छर बहुत काटते हैं। बच्चों लोग इधर ही रोज मैच खेलते हैं, उन लोग को भी मिलता नहीं मैच करने के लिए, खेलने के लिए। बस यही है।
तो अभी निवडणूक आ रहा है, तो आपको क्या चाहिए इधर?
गटर साफ करके देने का, मच्छर नहीं काटने का, बस इतना ही। अपना तो खुद का घर नहीं, फिर क्या पूछेगा बोलो? हाँ, खुद का घर रहेगा तो हम कुछ आप लोग से पूछ सकता है ना फिर। हाँ, ये आप बाथरूम में पानी नहीं, 12 बजे के बाद हम लोग बंद कर देते हैं।
तो आपने किसी को बोला नहीं?
बहुत लोग को मैं हम लोग ने बोला है, मगर कोई कुछ करता नहीं।
कितने कितने साल से ये सब हो रहा है ये?
ये अभी एक साल से ना बाथरूम में पानी नहीं रहते दोपहर में। आज सुबह चालू करेंगे, वापस कल सुबह चालू करेंगे, बस।
तो बहुत तकलीफ होती होगी.
हाँ।
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
तर आपण इकडच्या युवा जनरेशन कडून जाणून घेऊया त्यांना इकडे प्रॉब्लेम काय आहे आणि त्यांना काय काय हवं आहे.
ऐसा इलेक्ट्रिसिटी का कुछ समस्या नहीं, लेकिन ड्रेनेज सिस्टम का बहुत समस्या है। इधर एनी टाइम ब्लॉकेज आ जाता है, कभी भी उठे सुटे ब्लॉकेज आ जाता है। तो इधर का जो भी आता है सिर्फ अपने फायदे के लिए आता है और चले जाता है, हम लोग का कुछ देखता नहीं। और एरिया का रीडेवलपमेंट 20 साल पहले से चालू है बात, लेकिन अभी तक एरिया का रीडेवलपमेंट हुआ ही नहीं है। और सब लोग आ रहे, सिर्फ देख रहे, सर्वे कर रहे और जा। एक्शन क्या ले सकते हैं जब इधर यूनिटी नहीं है तो एक्शन क्या ले सकते हैं? एक्शन लेके कुछ मतलब नहीं है इधर। अभी कोई अच्छा बिल्डर है हमारे तरफ से आके हमारे एरिया को रीडेवलपमेंट कर दो, और हम चाहते हैं कि हमको घर भी इधर ही मिले, हम लोगों को इधर बाहर ना फेंके। क्योंकि देखो ज़्यादातर ऐसा होता है कि जीजा माता में अभी वही हुआ है शायद कि उधर का बिल्डर भाग गया है। <laughs> उन लोगों को कुछ ये नहीं है। और हम चाहते हैं कि हमारे यूथ को कुछ स्किल डेवलप करके दे ताकि उन लोगों को आगे जाके फ़ायदा हो, जॉब मिले।
महानगरपालिका निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचण्याची हीच योग्य वेळ आहे. आजच्या डिजिटल युगात पॉडकास्ट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, जिथे फक्त बोलणं नाही तर तुमचा विजन लोकांपर्यंत पोहोचतोय. तुमची विचारधारा स्पष्ट मांडता येते, मतदारांशी थेट कनेक्शन तयार होतंय आणि डिजिटल प्रचाराला मिळते मजबूत सुरुवात. रोकटोक महाराष्ट्र या सदरवर तुमचा मुद्दा, तुमचं मत आणि तुमचा आवाज थेट जनतेसमोर. उशीर न करता आजच तुमचा पॉडकास्ट मुलाखत बुक करा आणि निवडणुकीच्या रणांगणात डिजिटल आघाडी मिळवा. स्लॉट बुक करण्यासाठी संपर्क करा 8108711318. मॅक्स स्टुडिओ, जिथे तुमचा आवाज बनतो तुमची ताकद.
जैसा बालवाड़ी वगैरह हो गया, उन लोगों को सपोर्ट नहीं मिलता है।
एरिया में बालवाड़ी नहीं हम लोग के।
और भाई हर गली नुक्कड़ में मतलब कचरा ही रहता है। कचरे वाले भी कितना साफ करेंगे, सब कचरा फैलाते हैं। बाथरूम वगैरह भी साफ नहीं है, गंदा ही रहता है बस। और क्या ही बताऊँ।
हम चाहते हैं कि हमारा एरिया जल्दी से जल्दी रीडेवलप हो, हम लोग स्लम से बाहर निकाला, अच्छा एक बिल्डिंग बीडीडी चाल में जैसा डेवलप हुआ है, हम चाहते हैं हमारे एरिया वैसी डेवलप हो जाए।
हाँ।
जो भी है, जो भी नशा सब है इधर, सब तो सब जगह मिलता ही है, लेकिन क्या करे, पुलिस ही करप्टेड है इतना कि जो बेस उन लोग के पास जाते थोड़ा हफ्ता विफ्ता ले लेते और छोड़ देते। तो मैं खुलेआम देखा आंखों से अपने, लेकिन कुछ आवाज़ नहीं उठा सकता है कभी, क्योंकि पुलिस के खिलाफ कौन आवाज़ उठाए।
तो अभी आप बोल रहे हो, अभी ये जा रहा है
तो जाने दो ना, तो डर रहा कौन है उससे?
तो वही वही हिम्मत तभी भी दिखाओ ना, कुछ बोल नहीं सकते.
तो है तभी क्या बोलेंगे, तभी तो अभी जितने लोग खड़े तभी जाके खड़े नहीं होएंगे। अगर एक जन, अगर मैं उधर अकेला जाके खड़े रहूंगा तो मेरे को मार के भगा डालेंगे, उल्टा मेरे ऊपर केस डाल देंगे। तो।
तर तुम्ही बघू शकता, हे अशा घाण पाण्यातनं आपल्याला जावं लागतंय. घाण पाणी आहे, तिथे आपल्याला जावं लागतं. असं इकडे प्रॉपर रोड नाहीये. हे असं हे आहे, इकडे कचरा पण आहे ह्या साईडला. इथे लोकांची काय अवस्था आहे तुम्ही बघू शकता. अद्यापर्यंत ते बोलत आहेत त्यांचं सगळं चांगलं चालू आहे, पण ते कोणाच्या तरी दबावाखाली सांगतात की हे सगळं चांगलं आहे. मात्र तुम्ही बघू शकता ही परिस्थिती सगळी कशी आहे, लोक कसे राहतात, लोकांना काय प्रॉब्लेम आहे. नुसतं थोडंसं काम करून दिलं याचा अर्थ असा नाही की ते शांत बसतील. पण आता तुम्ही काम करून द्याल आणि पुढे 5 वर्ष शांत बसाल असं नाही होत. हे पूर्ण इथे कचरा कुंडी आहे, तुम्ही खाली पाहू शकता. इकडे इकडे कचरा कुंडी आहे, सगळा दगडी बिगडी बिगडी फेकलेली आहे तिकडे. काही व्यवस्थित रिडेव्हलपमेंट नाहीये.
तुम्ही पाहू शकता माझ्या मागे इथे पूर्ण कचरा पेटी झालेली आहे, पूर्ण कचरा कचरा आहे. जर चालायला जागाही नाहीये आणि इथे लहान लहान मुलं खेळत आहेत, त्यांना मैदानही नाहीये खेळायला, त्यामुळे इथे खेळत आहेत.
तर ह्या साईडला तुम्ही माझ्या पाहू शकता की इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. कोस्टल रोड आपला जो जातो त्यासाठी त्यांनी ही भिंत बांधलेली आहे की इकडे हा स्लम जो एरिया आहे तो दिसायला नको. का ही माणसं माणसं नाही आहेत का, की ह्यांना का असं करायचं, त्यांच्यासाठी ह्यांना किती प्रॉब्लेम फेस करावा लागत असेल हे तुम्ही पाहू शकता. इथे पूर्ण कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. हे स्लम एरिया दिसायला नको म्हणून हे काम सगळं चालू आहे.
महापालिका निवडणूक लढायची आहे? मग प्रभागासाठी तुमचं विजन काय? तुम्हाला ही निवडणूक का लढायची आहे? South Mumbai News चॅनलवर देता येईल याच प्रश्नाची उत्तरं. माझा प्रभाग माझा विजन मुलाखतीचा स्पेशल शो. मुलाखतीची वेळ 20 ते 30 मिनिटं. अद्ययावत स्टुडिओ आणि 2 कॅमेरा सेटवर होईल रेकॉर्डिंग. मुलाखत साऊथ मुंबईच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटवर प्रसारित केली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 8108711318 या क्रमांक नंबरवर.
अशा या घाणेरड्या स्थितीत खेळणार ते आणि त्यांना काही आजार होणार. तुम्ही पाहू शकता इथे कोस्टल रोड सुद्धा आहे आणि बरोबर कोस्टल रोडच्या समोरच हा एक छोटासा पूल आहे जिथे धड चालूही नाही शकत माणसं. माणसांनी इकडनं तिकडनं जायचं कसं आहे, कोणाला काही झालं तर ह्याला कोण जबाबदार असेल. तर तुम्ही पाहू शकता इथे माझ्या मागे एक टाकी आहे, पण ही पाण्याची टाकी नसून ही संडासाची टाकी आहे, जिथून संडासातून आपल्या घाण मोरीतनं जे घाण पाणी जातं ते सगळं इकडनं बाहेर पाणी पडून या पाण्यात जातं. इथे खूप त्रास होतो, ह्याच्यामुळे मच्छर बिच्छर सगळे साचतात. लहान मुले इथे खेळायला येतात, त्यांना इतका त्रास होतो. चला तर मग थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया इथे त्रास काय होतो. तिथे उभे राहून जो हा पूल दाखवला, आज आता आपण त्या पुलावर उभे आहोत. तुम्ही या पुलाची लांबी आणि रुंदी पाहू शकता की किती कमी आहे. त्यात हे इकडे घाण पाणी जे तुम्ही दाखवलं की मोरीतलं आणि इथलं सगळे कचरा बिचरा येऊन जातं. चला तर मग अजून जवळून बघूया.
तर मी सध्या उभी आहे या पुलावर, ज्याची रुंदी आणि लांबी एकदम छोटी आहे, जिथे मलाही स्वतः उभं राहता येत नाहीये, तरीही मी इथे उभी. इथे तुम्ही पाहू शकता की इथे इकडून तिकडून जाणाऱ्या माणसांना काही नाही. इथे कोस्टल रोड आहे, मात्र इथे तुम्ही एक छोटासा पूल नाही बांधू शकतात की जिथून इकडच्या माणसांना तिकडे जायला प्रॉब्लेम होतो. एवढूशा छोट्या जागेत माणसं जातात, लहान मुलं पण कशी जात असतील तुम्हाला माहिती नाही. इथे धड उभं राहायलाही होत नाही आणि इकडनं माणसं चालत चालत पळत पळत जातात. ही लहान मुलं सुद्धा इकडनं आता येतात. काय बोलणार ह्यांना, हळू जावा रे. इथे तुम्ही पाहू शकता की खाली पूर्ण घाण पाणी आहे. इथे लोक कचरा येऊन टाकतात, हे करतात, मात्र प्रशासन ह्याच्यावर काही करत नाहीये. इतकं घाण पाणी आहे, इतकं घाण पाणी आहे की त्याच्यामध्ये कचरा पिचरा सगळं होतात आणि लोक इथे येऊन खेळतात सुद्धा. ह्याच्यामुळे कोणाला आजारही होऊ शकतो, काय होऊ शकतो, जीवहानी होऊ शकते या पुलावरून चालताना. तर इथे नक्की काय होणार? तर मला एवढंच विचारायचं आहे की इकडे हे सगळं घाण पाणी असताना लोकांना काही झालं किंवा आजार झाला, ह्याला जबाबदार कोण असेल?
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
वरळीतील गटर झोपडी परिसरातील ही अवस्था अनेक प्रश्न उपस्थित करते. दरवर्षी येणारी आश्वासनं, पण प्रत्यक्षात मात्र नागरिकांच्या पदरी निराशाच. घाण पाणी, अपुरी स्वच्छता आणि चालण्यालाही रस्ता नाही, हा विकास नेमका कोणासाठी? आता तरी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जागे होणार का, की येथील नागरिकांचा हा संघर्ष असाच सुरू राहणार? हे पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा. South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.